नायट्रोजन शिवाय कुठल्याही पिकाची वाढ नाही, ग्रोथच नाही.
बरोबर.
नायट्रोजन अत्यंत गरजेचं याच्यामध्ये काय आहे, घटक आहे. एन पी के मध्ये सर्वात मोठं प्रमाण काय, नायट्रोजनचं आहे.
नायट्रोजन.
परंतु शेतकऱ्यांना हेच नाही कळलं की शेतीमध्ये आज जर सर्वात मोठी समस्या जसं माणसांसाठी साखर, आज भारतामधल्या पंचवीस टक्के लोकांचा जीव घ्यायला निघाली साखर, बरोबर आहे.
बरोबर. डायबिटीसमुळे.
मग ती साखर त्यांना अतिरिक्त झाली म्हणून ती वापरली जात नाही. तसं नायट्रोजन जो आहे तो तुमचा संतुलित पाहिजे कार्बनच्या तुलनेमध्ये. मग काही पिकं आहे जे जंगली, त्यांना कार्बनची मात्रा जास्त लागते, तीस पर्सेंट कार्बन लागतो, तीस टक्के, आणि एकच टक्का नायट्रोजन लागतो. मग जेवढं कार्बनचं प्रमाण घटल तेवढं नायट्रोजन काय होतो, हाय होतो.
वाढतो.
म्हणजे नायट्रोजन म्हणजे इन्सुलिन समजा तुम्ही, आणि कार्बन म्हणजे साखर समजा, असा त्याचा बॅलन्स काय होतो, बिघडतो.
बरोबर. बिघडतो.
आणि मग ह्याच्यासारखी जी पिकं असतात ह्या पिकांमध्ये ज्याला नत्र कर्ब नत्र आपण रेशो म्हणतो, सी एन रेशो, तो सी एन रेशो जर बॅलन्स नाही झाला तर जसं आपल्या शरीरामध्ये इन्सुलिन आणि साखर या दोघांचा रेशो जर बॅलन्स नाही झाला तर एनर्जी नाही तयार होत.
हां, हां. बरोबर.
तसं तुमच्या फळामध्ये जर नायट्रोजन आणि कार्बन याचा रेशो जर मॅच नाही झाला तुमच्या मातीमध्ये, तुमच्या झाडामध्ये, तर बघा मातीमध्ये तो काय असतो, स्थायी स्वरूपामध्ये असतो, झाडामध्ये तो द्रव स्वरूपात असतो. कोण? कार्बन.
कार्बन.
मातीमध्ये ऑर्गॅनिक कार्बन, सेंद्रिय कर्ब, तो स्थायी रूपात राहतो, त्याला आपण ह्युमस म्हणतो.
बरोबर. राईट.
नंतर तो ज्यावेळेस तो झाडामध्ये येतो, ते झाडामध्ये कार्बोहायड्रेट बनतो, म्हणजे रस बनतो, म्हणजे द्रव स्वरूपामध्ये.
बरोबर.
गर जो बनतो, गर बी पातळ केल्यावर त्याचा रसच बनतो.
बरोबर.
आणि ज्यावेळेस तो हवेत जातो त्यावेळेस तो कार्बन डायऑक्साईड बनतो, म्हणजे तो वायुरूपात जातो. म्हणजे सेंद्रिय कर्ब हा तीन ठिकाणी आहे, और कार्बन जो आहे तो तीन ठिकाणी आहे, हवेत पण आहे, झाडात पण आहे आणि मातीत पण आहे.
झाडात पण आहे, जमिनीत पण.
मग ह्या तिघांमध्ये ज्यावेळेस तो हवेतलं प्रमाण वाढवतो त्याला प्रदूषण म्हणतो आपण.
बरोबर.
मग कार्बनचं सिक्वेरेशन म्हणजे कार्बनचं स्थिरीकरण कुठं व्हायला पाहिजे, जमिनीत, झाडात नाही.
जमिनीत.
जमिनीत जर झालं तर ते नायट्रोजनला काय करतं, सपोर्ट करतं आणि त्याला बॅलन्स करतं. म्हणजे तुमच्या जर शरीरामध्ये साखरीबरोबर जर बाकीचे न्यूट्रिएंट जर बॅलन्स झाले, मग लोक काय म्हणतात, अरे भाज्या खा, बरोबर आहे की नाही, त्याच्यानंतर कडधान्य खा, जे तुम्हाला गोड लागत नाही खाताना ते सगळं खा, डॉक्टर लोक म्हणते.
बरोबर. बरोबर.
आपल्या लोकांना काय वाटतं, शुगर म्हणजे ना फक्त साखरीमधून येते, मिठाईमधून येते. नाही, शुगर ही भाकरीमधून पण येते.
बरोबर.
सगळ्यात जास्त शुगर तर भाकरीमधून येते, धान्यांमधून, सगळ्या धान्यांमधून,
ज्वारीची भाकरी.
बरोबर.
तुमच्या या मिलेट्समधून पण येते शुगर. फक्त मिलेट्समध्ये शुगर स्लो रिलीज होती, पण कोटा आहे तिच्यामध्ये, ती एकदम सोडित नाही रक्तामध्ये, पण कोठा तिच्यामध्ये पण तेवढाच आहे.
हां. बरोबर.
म्हणजे मुद्दा काय आहे का, तुम्ही फळं जरी खाल्ली त्याच्यामध्ये फ्रुक्टोज आहे, परंतु तो तुमच्या रक्ताला पचवता आला पाहिजे.
आलं लक्षामध्ये? तसं तुमच्या मातीमध्ये नायट्रोजन हा तुम्ही युरियाच्या स्वरूपात टाकला का तुम्ही जीवाणूंची स्लरी बनवून टाकला किंवा तुम्ही कोंबडी खत आणून टाकला किंवा तुम्ही बाकीचे समजा शेणखत म्हणून टाकला, तर शेणखतामध्ये लोक युरिया आणि डीएपीचा चारा वापरतात, वापरतात की नाही?
बरोबर.
मग त्याच्यामध्ये नायट्रोजन आहे ना, गोमूत्रामध्ये नायट्रोजन आहे, तुमच्या कोंबड खतामध्ये नायट्रोजन आहे.
आहेच आहे.
मग कोंबड खत टाकलं की बाग पिवळी पडते लोकांची, मग ती याचीच नाही डाळिंबाची सुद्धा पडती. म्हणजे शेतकऱ्यांना हे रहस्यच कळत नाही का नायट्रोजनचं स्थिरीकरण हे नॅचरली वीज जरी पडली तर पावसाळ्यामध्ये भरपूर नायट्रोजनचं स्थिरीकरण होतं आणि हवेमध्ये पाऊस पडताना देखील नायट्रोजन त्या पाण्यामध्ये विरघळतो, कारण नायट्रोजन फ्री फॅक्टरी अठ्याहत्तर टक्के येतो.
बरोबर. अठ्याहत्तर टक्के.
मग तो जर एवढा फुकट आहे तर आपल्या झाडाला तो घ्यायला शिकवा ना. झाड बरोबर जेवढं गरज आहे तेवढंच घेईल. तुमच्याकडे नायट्रोजन आहे भरपूर ना, तर मग त्याचा तेवढा वापर बी झाला पाहिजे. मग तेवढा वापर करण्यासाठी तेवढ्या प्रमाणात तुम्हाला कार्बन काय करावं लागेल, वाढवावं लागेल. मग तुम्ही काय केलं, पहिलेच आठ महिने सेंद्रिय कर्ब तुम्ही भरपूर वाढवला.
वाढावं लागेल.
साठ लिटर सॉईल चार्जर, साठ लिटर, आणि तुमचं एकशे चाळीस गोण्या कृषामृत गेलं, नंतर आर एन पी एच गेलं तीन वेळा, तीन चोक बारा बारा किलो, बारा चोक अठ्ठेचाळीस किलो ते गेलं.
हो. होते. हं. हं. हो. हं. हं.
आणि तुमच्या जमिनीमध्ये त्याचं एवढ्या मोठ्या प्रमाणात सेंद्रिय कर्बाचं व्यवस्थापन झालं का आपण भूछत्र पाहिले एवढे सेंद्रिय कर्बाचं भरपूर प्रमाण असल्यामुळे एक्सेस नायट्रोजनचा तुमच्या पिकावर काहीच परिणाम झाला नाही.
नाही.
आता तीन चार महिन्यामध्ये ते सगळं ताकद उतरली कशामध्ये, फळांमध्ये. मग आता तुम्हाला जाणवतंय की नवीन शेंड्यांवर त्याचा परिणाम दिसायला लागला.
लागला.
म्हणजे ते इंडिकेशन, हा
आपण भरून भरून टाकू आपण.
हां.
इंडिकेशन ते द्यायला लागलं की कुठेतरी कमी पडतं.